महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही असे निर्धार वाक्य असलेला हा यंदाचा अर्थसंकल्प महाराष्ट्राला नव्या वाटेवर नेणार आहे. शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, पर्यटन, पायाभूत सुविधा, सामाजिक विकास क्षेत्रांसाठी भरीव तरतूद असलेला विकसित महाराष्ट्राचे स्वप्न प्रत्यक्षात आणणारा हा यंदाचा अर्थसंकल्प आहे. राज्याच्या या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आमचे महायुती सरकार निश्चितच राज्याचा विकास साधेल असा ठाम विश्वास लॉर्ड बुद्धा TV आणि Vidarbha TV प्रतिनिधी सोबत बोलताना आमदार परिणय फुके यांनी व्यक्त केला आहे.
बघा, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठी जी समस्या होती ती बेरोजगारीची होती. ही बेरोजगारी दूर करण्याकरता या अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे. मागे दावोसमध्ये जाऊन माननीय फडणवीस साहेबांनी 15,72,000 कोटीची फॉरेन इन्व्हेस्टमेंट इथे आणली आणि त्या माध्यमातून जवळपास 15 लाख युवकांना, बेरोजगार युवकांना रोजगार मिळणार आहे. आणि या अर्थसंकल्पात जवळपास 40 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचं या अर्थसंकल्पात सांगितलं आहे आणि त्या माध्यमातून जवळपास 50 लाख युवकांना रोजगार मिळणार आहे. निश्चितच ही रोजगार निर्मितीच्या संदर्भातली फार मोठी बाब आहे. 50 लाख युवकांना डायरेक्ट रोजगार आणि इनडायरेक्ट त्यापेक्षा कितीतरी पट जास्त प्रमाणात इनडायरेक्ट रोजगार त्या माध्यमातून तयार होणार आहे. कुठेही या प्रकारचं कुठेही ती लाडली बहीण योजना गफावत नाही आहे. ती जसं मागच्या वेळेस 1500 रुपये देतो तसंच आता ही 1500 रुपये देणार आहे. पुढच्या वर्षभरापर्यंत 1500 रुपये निश्चितच प्रत्येक बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या अर्थसंकल्पात त्या संदर्भातली तरतूद केलेली आहे. नाही, असं आहे की ती मागच्या वेळेस आचारसंहिता लागणार आणि मग ही योजना बंद होणार या भीतीपोटी आपण ते पैसे 2 महिन्याचे टाकले होते. तसे ही योजना दर महिन्यात 1500 रुपये टाकण्याच्या संदर्भातलीच ही योजना आहे. नाही, आता हे अर्थसंकल्पासाठी थांबून होते. आता निश्चितच प्रत्येक महिन्याला नियमितप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. नाही, हा एकदम सुंदर अर्थसंकल्प आहे. महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेचा विचार करून हा अर्थसंकल्प तयार केलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी असणार, शेतमजूर असणार, बेरोजगार असणार, युवक असणार, महिला असणार किंवा बहुजन समाज असणार, अनुसूचित जाती असणार, अनुसूचित जमाती असणार, या सगळ्यांचा विचार करून हे अर्थसंकल्प तयार केलेला आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक भाग हा विकसित झाला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्योगीकरण झालं पाहिजे, प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक विभागामध्ये रोजगार निर्मिती झाला पाहिजे. या सगळ्यांची जी विचार या अर्थसंकल्पात मांडण्यात आले.